नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला Ashma yuga या प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासाच्या पहिल्या पॉईंटबद्दल संपूर्ण माहिती बघायची आहे. तर बघा, आपण प्राचीन मध्ययुगीन किंवा एकूणच इतिहासाचा अभ्यास करण्यापूर्वी आपण या इतिहासाचं वर्गीकरण कसं असतं, त्याचं बेसिक्स काय आहेत ते आधी आपण समजून घेऊयात आणि मग आपल्या पुढच्या कंटेंटला सुरुवात करूयात. पहिला आपला भाग आहे बघा की इतिहासाचं वर्गीकरण केलं जातं वेगवेगळ्या काळामध्ये. ठीक आहे, इतिहासाचं वर्गीकरण केलं जातं आणि ते वर्गीकरण कशा पद्धतीनं केलं जातं तर त्याचे तीन भाग पडतात. एक असतो प्रागैतिहासिक काळ. ठीक आहे, इमेज थोडी आपली पुस्तकातली घेतलेली आहे म्हणून थोडी तुम्हाला क्वालिटी थोडी खराब दिसेल कारण तो स्क्रीनशॉट मारलेला आहे, पण काही प्रॉब्लेम नाही. दुसरा आहे इतिहास पूर्व काळ आणि तिसरा आहे ऐतिहासिक काळ. आता याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो. बघा, प्रागैतिहासिक काळ म्हणजे असा काळ ज्या काळाबद्दल माहितीसाठी इतिहासाची पुनर्मांडणी करण्यासाठी आपल्याकडे कोणत्याही प्रकारचे लिखित पुरावे नाहीयेत. म्हणजेच या काळाची माहिती आपल्याला कुठून मिळते तर त्या काळात सापडणाऱ्या वस्तूंमधनं. मग असा काळ होता ज्या काळामध्ये माणूस आपल्या दैनंदिन आवश्यकतांच्या विविध गरजांसाठी तो दगडांचा वापर करायचा, जसे शिकार करणे, ठीक आहे, कंदमुळे गोळा करण्यासाठी खड्डा खोदणे किंवा प्राण्यांना मारणे, अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी तो दगड वापरायचा. आणि त्याच्यासाठी आपल्याला त्या काळाच्या माणसाचं जीवन कसं होतं हे फक्त त्या दगडांच्या अभ्यासावरनं कळतं. आपल्याकडे लिखित पुरावे नाहीयेत आणि त्याच्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, प्रागैतिहासिक काळ. म्हणजे अशा काळाबद्दल आपल्याकडे लिखित पुरावे नाहीयेत. मग या काळाचे पुढे तीन भाग पडतात. ठीक आहे, याच्यामध्ये मुख्यतः Ashma yuga येतं आणि याचे तीन भाग पडतात. एक असतं पुराणाश्मयुग, दुसरं असतं मध्याश्मयुग आणि तिसरं असतं नवाश्मयुग. पुराणाश्मयुगला इंग्लिशमध्ये म्हणतात पॅलिओलिथिक एज, मध्याश्मयुगाला म्हणतात मेझोलिथिक एज आणि नवाश्मयुगाला म्हणतात निओलिथिक एज. आता ज्या अर्थी आपल्याकडे यांच्याबद्दल पुरावे नाहीयेत त्या अर्थी आपण हा काळ नेमका कोणता होता याच्याबद्दल फक्त अंदाज बांधू शकतो. आपल्याकडे एक्झॅक्ट माहिती नाहीये, पण वेगवेगळ्या पद्धतीतनं आपण त्यांचा अंदाज बांधतो. तर पुराणाश्मयुगाचा जो काळ आहे तो इसवी सन पूर्व 2 लाख ते इसवी सन पूर्व 10,000 असा घेतला जातो. इसवी सन पूर्व 2 लाख ते इसवी सन 10,000. मध्याश्मयुगाचा काळ जो आहे तो इसवी सन पूर्व 10,000 ते इसवी सन पूर्व 8,000, म्हणजे फक्त 2,000चा वर्षांचा हा काळ आहे. आणि पुराणाश्मयुग आणि नवाश्मयुग यांच्यामध्ये हा ट्रान्झिशनचा फेज आहे, याच्याबद्दल अधिक माहिती आपल्याला पुढे बघायची आहे. पुढचा आहे नवाश्मयुग. नवाश्मयुगाचा जो काळ आहे तो आहे इसवी सन पूर्व 8,000 ते इसवी सन पूर्व 1500. आता मी आधीच सांगितलं की ह्या काळाबद्दल आपल्याकडे एक्झॅक्ट माहिती नसते, त्याच्यामुळे आपण फक्त हे अंदाज बांधलेले असतात. त्याच्यामुळे 200-500 वर्ष, 1000-2000 वर्ष इकडे तिकडे ह्याच्यामध्ये होऊ शकतो.
हा जो काळ आपण मुख्यतः प्रागैतिहासिक काळामध्ये घेतलेला आहे, ते जे वर्ष तुम्हाला सांगितलेले आहेत ते इथे बघा, हा पुराणाश्मयुगाचा काळ जो आहे तो NCERTच्या जुन्या पुस्तकांच्या नुसार घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग काही ठिकाणी तुम्हाला 3 लाख, काही ठिकाणी 3 लाख सापडेल किंवा काही ठिकाणी 1 लाख सापडेल. ठीक आहे, त्याच्यावर काही खूप त्याला महत्त्व नाहीये, आपण जुन्या NCERT नुसार 2 लाख इतकं घेतलेलं आहे. तर आपल्याला प्रागैतिहासिक काळ कळाला. आता पुढचा भाग आहे इतिहास पूर्वकाळ. ठीक आहे, आता याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्रोटो हिस्टोरिक एज, म्हणजे इतिहासासारखा काळ. ठीक आहे, तर असा काळ होता ज्या काळाबद्दल आपल्याकडे लिखित पुरावे आहेत. ठीक आहे, परंतु त्या लिखित पुराव्यांचा एकतर आपल्याला अर्थ डायरेक्टली समजलेला नाहीये, त्या काळातली लेखनशैली, त्याचा नेमका अर्थ काय हे आपल्याला कळालं नाही, किंवा ते ओरिजिनल फॉर्ममध्ये आपल्याकडे नाहीये. ठीक आहे, आता याच्यामध्ये मुख्यतः दोन गोष्टींचा, दोन काळांचा समावेश होतो इतिहास पूर्वमध्ये. एक होतं सिंधू संस्कृती किंवा ज्याला आपण हडप्पा संस्कृती म्हणतो. हडप्पा संस्कृतीचा काळ इसवी सन पूर्व 2600 ते इसवी सन पूर्व 1800 असा आहे. ठीक आहे, या काळाबद्दल सुद्धा आपण पुढे अजून डिस्कस करणार आहोत. आणि दुसरा काळ आहे वैदिक संस्कृती किंवा वैदिक काळ, इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 600. आता याला आपण इतिहास पूर्व काळामध्ये का ठेवतो, तर हे बघा, आपल्याला हडप्पा संस्कृतीबद्दल माहिती आहे की त्यांना लेखन शैली माहीत होती, त्यांची लिपी ही चित्रलिपी होती. ठीक आहे, परंतु त्याचा अर्थ आपल्याला कळालेला नाहीये की त्याचा त्यांना नेमका काय अर्थ अभिप्रेत होता हे आपल्याला अजून कळालेलं नाहीये, आणि त्याच्यामुळे आपल्याकडे डायरेक्ट लिखित पुरावे नाहीयेत. मग ह्या काळामध्ये जे काही शहरं सापडलीत, उत्खननामध्ये ज्या काही वस्तू सापडल्यात त्या आधारे आपण काय करतो की यांचं पुनर्मांडणी करण्याचं काम करतो. आता सेम बघा वैदिक संस्कृतीबद्दल आहे. आपण म्हणतो जगातला ऋग्वेद हा सर्वात जुना ग्रंथ आहे, साधारणतः इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 1000 या काळात निर्माण केलं गेलं, परंतु तो ग्रंथ काय आपल्याकडे ओरिजिनल फॉर्ममध्ये उपलब्ध आहे का? नाही. तर त्या ग्रंथाचे वेगवेगळे रेफरन्सेस वेगवेगळ्या याच्यामध्ये गेलेत आणि ते श्रुतींच्या माध्यमातून, म्हणजे गुरुने शिष्याला शिकवलं आणि शिष्याने त्याच्या शिष्याला शिकवलं, गुरु शिष्य परंपराच्या माध्यमातून तो नॉलेज, ते ज्ञान हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेलेलं आहे. याचा अर्थ ऋग्वेद सुद्धा आपल्याकडं ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये नाहीये. म्हणजे काय, तर आपल्याकडे लिखित पुरावे आहेत पण ते ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये नाहीयेत, पण काही अर्थी त्यांचा आपण वापर करू शकतो. त्याला आपण काय म्हणतो, प्रोटो हिस्टोरिक किंवा इतिहास पूर्व काळ. काही ठिकाणी पूर्व ऐतिहासिक काळ असंही म्हटलं जाईल. तर one as the same thing, English शब्द त्यासाठी जास्त ॲक्युरेट आहे, प्रोटो हिस्टोरिक एज. ठीक आहे, आता तिसरा भाग जो आहे तो आहे ऐतिहासिक काळ, की ज्या काळाबद्दल आपल्याकडे लिखित पुरावे आहेत, उत्खननात मिळालेल्या वस्तू आहेत, भारतातले लिखित पुरावे आहेत, परदेशातले लिखित पुरावे आहेत, असं संपूर्ण आपल्याकडे आहे. आणि ह्या काळाबद्दल आपण काहीतरी डेफिनेट, एक्झॅक्ट आणि टू the point काही गोष्टी सांगू शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी काही कन्फ्युजन राहतात, काही गॅप्स फिल करायचे राहतात, परंतु ओव्हरऑल इथं आपल्याला एक्झॅक्टली काही गोष्टी सांगता येतात आणि त्याच्यामुळे आपण याला ऐतिहासिक काळ म्हणतो. ऐतिहासिक काळाचं तीन भागांमध्ये विभाजन करता येतं. एक आहे प्राचीन काळ, ज्याला आपण इंग्लिशमध्ये अँशियंट एज असं म्हणतो. ठीक आहे. भारतामधला अँशियंट एज जो आहे तो इसवी सन पूर्व 600 ते इसवी सन 750 असा मानला जातो. इसवी सन पूर्व 600 हा काळ म्हणजे वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा काळ, महाजनपदांचा काळ, आणि ह्याच्यापासून पुढे इसवी सन 750 म्हणजे हे 600 आणि हे 750, 1350 वर्षाचा हा काळ आहे, ज्याला आपण प्राचीन युग किंवा त्या भारताच्या इतिहासाला प्राचीन भारताचा इतिहास असं म्हणतो. दुसरा भाग जो आहे तो आहे मध्ययुगीन भारत. ठीक आहे. मध्ययुगीन भारताला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो मेडेवल एज. ठीक आहे. आणि याच्यामध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास हा काळ कोणता आहे तर इसवी सन 750 ते इसवी सन 1707 किंवा काही ठिकाणी याला 1757 म्हणजे प्लासीचं जे युद्ध झालं होतं त्याला सुद्धा मोजलं जातं. परंतु 1707 मध्ये औरंगजेबचा मृत्यू झाला आणि त्याच्या पुढे मग जे राजकारण समाजकारण बदललं त्याच्यामुळे ह्याला 1707 असं घेतलं जातं. सो दोन्हीपैकी काही जरी आलं तरी ते बरोबर आहे. ठीक आहे. तर या काळाबद्दल मग मध्ययुगीन काळाबद्दल सगळी माहिती आपल्याला over the period of time बघायचीच आहे. आणि इसवी सन 1707 पासून पुढचा जो काळ आहे त्याला आपण आधुनिक काळ, मॉडर्न एज असं म्हणतो. ठीक आहे. आणि त्या इतिहासाला, भारताच्या त्या इतिहासाला मॉडर्न इंडियन हिस्ट्री किंवा हिस्ट्री ऑफ मॉडर्न इंडिया असं आपण त्यासाठी म्हणतो. आधुनिक काळ 1707 पासून पुढचा सगळा काळ. जर आपल्याला अंडरस्टँडिंगसाठी स्टील याचं परत विभाजन करायचं असेल तर 1757 पासून 1947 ब्रिटिशांचा काळ आणि त्याच्यानंतर मग स्वातंत्र्योत्तर इतिहास असं आपण याला पुढे विभाजन करू शकतो. आता आपण ज्यावेळेस इतिहासाचं वाचन करतो, एखादं पुस्तक वाचतो किंवा ऑनलाईन वाचतो, त्यावेळेस आपल्याला इतिहासाच्या संदर्भात वेगवेगळे शब्द येतात. मुख्यतः एखादं वर्ष दिलेलं असेल तर त्याच्या मागे पुढे वेगवेगळे शब्द येतात, जसं BC, BCE किंवा सिसेरा किंवा त्याच्यानंतर तुमचं BP लिहिलेलं असतं, काही ठिकाणी सिरका असं लिहिलेलं असतं. तर ह्या शब्दांचा अर्थ काय, तर हे काळगणना याच्यामध्ये येतं, क्रोनॉलॉजी, हिस्टॉरिकल क्रोनॉलॉजी, काळ कसा मोजला जातो याच्यामध्ये येतं. त्याच्यामुळे एक छोटासा पॉईंट आपण इथे बघून घेऊयात. आपण साधारणपणे आज जे दिवस, महिना आणि वर्ष याप्रमाणे एखादी तारीख दर्शवतो, एखादा दिवस दर्शवतो, ठीक आहे.
ही पद्धत मुख्यतः जीसस क्राइस्टच्या जन्मावर आधारलेली आहे असं मानलं जातं. ठीक आहे, जीसस क्राइस्ट ज्या दिवशी जन्मले समजा त्या दिवशीपासून 1 तारीख मानायची, 1 जानेवारी मानायचं आणि असं त्यांनी हे केलेलं आहे. मग या जीसस क्राइस्टच्या जन्माच्या अगोदरच्या ज्या तारखा आहेत, त्याच्या अगोदरचे जे दिवस आहेत त्यांच्यासाठी BC before Christ असं लिहिलं जातं किंवा BCE असं सुद्धा दर्शवलं जातं. आणि त्याच्यानंतर म्हणजे इसवी सन 1 जानेवारी 1 ह्या वर्षापासून, जीसस क्राइस्टच्या जन्मापासून पुढचा जो भाग आहे त्याला काही ठिकाणी AD असं लिहिलं जातं. त्याचा अर्थ ॲनो डोमिनी म्हणजेच in the year of Lord, that is Christ, Jesus Christ यांच्यापासून इथे याची सुरुवात होते. काही वेळा या ADच्या जागी CE आणि BCच्या जागी BCE असं लिहिलं जातं. मग त्याचा अर्थ काय, तर CE म्हणजे कॉमन इरा, सर्वसामान्यप्रमाणे वापरला जाणारा काळ, आणि BCE म्हणजे बिफोर कॉमन इरा. आता साधारणतः जीसस क्राइस्ट 1 जानेवारी आपण अशीच तारीख आता वर्षाची कन्सिडर करत असतो. स्टील काही ठिकाणी हे BP असा शब्द येतो, त्याचा अर्थ काय, बिफोर प्रेझेंट. आता आपण असं जनरली म्हणतो बा की भारताची सभ्यता ही 5000 वर्ष जुनी आहे, ज्याचा अर्थ हडप्पा सभ्यतेचा काळ हा इसवी सन पूर्व 2500 वर्षापासून जवळपास नोन आहे. ठीक आहे, म्हणजे ते 2500 आणि आत्ताचे जवळपास 2000, म्हणजे जवळपास 4,500-5,000 वर्षाचा आपला नोन इतिहास आहे आणि स्टील त्याच्या मागे सुद्धा भरपूर इतिहास आपला आहे. पण आपण म्हणताना काय म्हणतो, 5000 वर्षांचा इतिहास आहे, म्हणजे आजपासून जुने 5 वर्ष, 5000 वर्ष. ठीक आहे, काही ठिकाणी सी म्हणजे लॅटिन भाषेत सिरका असा शब्द लिहिला जातो आणि याचा अर्थ अप्रॉक्सिमेटली असं होतं. आता प्राचीन इतिहास, विशेषतः प्रागैतिहासिक इतिहासामध्ये हे खूप वेळा येईल की आपण अप्रॉक्सिमेटली हा शब्द वापरतो. जसं मी प्रागैतिहासिक काळाचा जो काळ सांगितला आहे तो अप्रॉक्सिमेटली सांगितलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे वेगवेगळे उल्लेख आहेत. ठीक आहे, सो त्यासाठी हा सिरका असा शब्द वापरला जातो. पुढचा भाग आहे आता Ashma yuga. मुख्यतः असा काळ होता की ज्या काळामध्ये माणूस जंगलांमध्ये राहत होता. ठीक आहे, हळूहळू त्याचं होमो इरेक्टस पासून होमो सेपियनमध्ये रूपांतर होत होतं. ठीक आहे, आपण आजचं जे आपलं स्वरूप आहे, मानवी जीवनाचे जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये हळूहळू बदल होऊ लागले, हळूहळू माणूस विकसित होऊ लागला. या काळामध्ये माणसाची मुख्य गरज जी होती ते म्हणजे अन्न मिळवणे, आणि ते अन्न मिळवणे, आपलं संरक्षण करणे, राहणे, या प्रत्येक गोष्टीसाठी तो दगड वापरायचा आणि त्याच्यामुळे याला Ashma yuga असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? Ashma yuga, Stone age. ठीक आहे, आता बघा या काळात माणूस अवजारे, हत्यारे, निवारा प्रत्येक गोष्टीसाठी दगडांचा वापर करायचा.
या काळातील माणसाला लेखन शैली अवगत नव्हती. म्हणजे मुळात त्याला अन्न काय खायचं हे सुद्धा कळत नव्हतं. ते ओबडधोबड दगड वापरून प्राण्याला मारायचा आणि त्याचं मांस खायचा. ठीक आहे, त्याला शिजवायचं सुद्धा किंवा त्याच्यावर मीठ मिरची काय टाकायचं हे काहीच प्रकार नव्हता. जंगलामध्ये अतिशय मागासलेलं जीवन हा माणूस जगत होता. ठीक आहे, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली त्याला काही लेखन शैली माहीत असण्याचा काही संबंध येत नाही. ठीक आहे, दुसरं त्याच्यामुळे या काळात आपल्याला कुठलंही लिखित साहित्य सापडत नाही. आता हा जो अश्मयुग आहे या अश्मयुगाचं आपण तीन काळामध्ये विभाजन करतो, जसं आपण इतिहासाच्या वर्गीकरणामध्ये पाहिलं तर बघा, पुराणाश्मयुग पॅलिओलिथिक एज, मध्याश्मयुग मेझोलिथिक एज आणि नवाश्मयुग निओलिथिक एज. ठीक आहे, हे तीन याच्यामध्ये आपण विभाजन करू शकतो. म्हणजे पुराणाश्मच्या नंतर मध्याश्म आणि मध्याश्मच्या नंतर नवाश्म. आता ही जी इमेज इथे मी टाकलेली आहे ती नीट बघा की हे दोन व्यक्ती या प्राण्याला मारतायत, ठीक आहे, आणि त्याची कातडी तोडण्यासाठी बघा या दगडाचा वापर करतायत. ठीक आहे, प्रत्येक गोष्टींसाठी इथे दगड आहे, झाड वगैरे तोडणे काही जरी असेल तरी प्रत्येक गोष्टीसाठी बघा याच्या हातामध्ये दगड आहे. इथे याने सुद्धा दगड दाखवलेला आहे. किंवा आपल्या स्टार्टिंगच्या पहिल्या स्लाइडमध्ये पण तुम्हाला दिसलं असेल की ती लोक दगडानच काहीतरी करत होती. मुद्दामून हे काही पिक्चर्स टाकलेले आहेत, त्याच्यामुळे काय होतं की तुमची अंडरस्टँडिंग ही क्लिअर होण्यासाठी आणि एखादा पिक्चर बघितलेला असेल तर ते जास्त चांगलं लक्षात राहतं. त्याच्यामुळे आपण काय केलंय, हे पिक्चर्स टाकलेले आहेत. तर ह्या पिक्चरांना नेहमी वाटल्यास पॉज करून व्यवस्थित बघत चला. पुढे जाऊयात. आता या अश्मयुगामध्ये पहिला जो भाग आहे तो आहे पुराणाश्मयुग, पॅलिओलिथिक एज. ठीक आहे, तर साधारणतः इसवी सन पूर्व 10,000 पर्यंतचा काळ, म्हणजे इसवी सन पूर्व 3 लाख किंवा 2 लाख, जे काही तुम्हाला समजायचं आहे, जनरली आपण 2 लाख घेतो. 2 लाख ते इसवी सन पूर्व 10,000 हा जो काळ आहे तो हा पुराणाश्मयुगाचा काळ आहे. या काळामध्ये माणसाचा मुख्य व्यवसाय शिकार करणे हेच होतं. त्याला अजिबात कळत नव्हतं की आपण शेती करायला पाहिजे, आपण धान्य उगवू शकतो, काय गोष्टी आपण खाऊ शकतो, हे त्याला अजिबात काही कळत नव्हतं. तो अतिशय मागासलेल्या परिस्थितीत होता आणि हळूहळू विकास त्याचा होत होता. या काळातील विकासाची मानवी जडणघडणीची जी स्पीड आहे, जी गती आहे ती खूप स्लो आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की पुढच्या काळामध्ये 100, 200, 500 वर्षांमध्ये हा प्रचंड विकास झाला आहे. आणि आपण आत्ताचं बघितलं तर मागच्या 50 वर्षामध्ये आणि विशेषतः टेक्नॉलॉजी, इंटरनेटचं युग आल्यानंतर मागच्या 30 वर्षामध्ये हा प्रचंड विकास झालेला आहे. तर जसा जसा काळ पुढे जातो तसा तसा विकासाचा दर, विकासाचं स्पीड हे वाढत जातं आणि त्याच्यामुळे या काळातलं आपल्याला वाटेल की अरे 2 लाख वर्ष किंवा 1,90,000 वर्ष वगैरे ही लोक यांना हे कळायला लागलं की आपण दगडं जर चांगली वापरली तर शिकार लवकर होईल. ठीक आहे, तर या काळातील माणसाचं काम काय होतं? शिकार करणं. आता इथे बघा, तुम्हाला काही दगडं त्या काळातली रिप्रेझेंटेटिव्ह एक फोटोज मी दाखवलीत की अशा ओबडधोबड दगडांचा वापर करायचे. ठीक आहे, आता मला सांगा, याला जर एकदम तीक्ष्ण हे नसतील तर याच्यानं काही काम लवकर होणार आहे का? एखादा प्राणी लवकर मरणार आहे का? नाही. म्हणजे या काळातील दगडांमुळे त्या माणसाचा पूर्ण वेळ फक्त शिकार करणे ह्याच्यामध्येच निघून जायचा. समजा एखाद्या प्राण्याला तो चेस करतोय, तो त्याच्या पाठलाग करतोय त्याला मारण्यासाठी, तो प्राणी म्हणणार आहे का की या नाही मला मारा आणि मला खा? तो पण पळणार आहे. हा माणूस त्याला दगड फेकून मारेल, पण तो काय लगेच मरेल का त्या दगडानं? नाही, जखमी होईल पण मारणार नाही. ठीक आहे, हा एकदा पकडल्यावर त्याला कुरतडण्यासाठी, फाडण्यासाठी वगैरे दगडांचा उपयोग होऊ शकतो, पण या ओबडधोबड दगडांचा लगेच मारणार नाहीये. याचा अर्थ ह्या माणसाचा संपूर्ण वेळ फक्त शिकार करण्यामध्येच निघून जायचा आणि या शिकार आणि इतर सगळ्या कामांसाठी तो ह्या दगडी हत्यारांचाच वापर करायचा. निसर्गतः सापडणारी ओबडधोबड स्वरूपाचे दगड तो वापरत होता. ही हत्यारं तीक्ष्ण नसल्याने या काळाला पुराणाश्म युग असं म्हटलं जातं. याचाच अर्थ जसे जसे हे दगड तीक्ष्ण होत जातील तसा तसा आपला काळ पुराणाश्मचा मध्याश्म आणि मध्याश्मचा नवाश्म हे होत जाईल, ते आपण बघूया. हत्यारं बनवण्यासाठी कोणकोणत्या प्रकारची दगड ही लोक वापरायचे? तर chert, agate, tuff, basalt, dolerite या वेगवेगळ्या दगडांचा ते वापर करायचे. त्यांनी काही नावं दिलेली नाही, ही आपली आजची आधुनिक नावं आहेत, पण अशा प्रकारचे त्यांचे जे अवशेष सापडलेत त्यांचा अभ्यास करून आपण हे जनरली डिराईव्ह केलं की बाबा ह्या प्रकारची ती दगडं होती, त्यांना जे सापडायचे त्या दगडांचा ती लोक वापर करायची. ठीक आहे, आता हा माणूस फक्त शिकार करायचा आणि कंदमुळं गोळा करायचा. ठीक आहे, त्याला कळत नव्हतं की आपण स्वतः अन्न उगवू शकतो, त्याला शेतीचं ज्ञान नव्हतं. ठीक आहे, शिकार करण्यातच त्याचा संपूर्ण वेळ निघून जायचा. या काळातला पुराणाश्म युगातला माणूस जो होता तो डोंगराच्या पायथ्यालगत किंवा नदी काठावर वस्ती करायचा. याचे अनेक कारण होते. एक की त्याला पिण्याचं पाणी उपलब्ध व्हायला पाहिजे. दुसरं की तिथे डोंगराच्या लगत त्याला गुफा मिळायच्या जिथे तो राहू शकायचा, जंगली प्राण्यांपासून, पावसातनं, ऊन वाऱ्यापासून तो आपला संरक्षण करू शकायचा. अशा गुहांमध्ये राहण्यासाठी त्याला डोंगरालगत वस्ती करणं हे अधिक उपयुक्त होतं.
त्याचबरोबर काही वेळा तो नैसर्गिक गुफांचा वापर करायचा, उदाहरणार्थ भीमबेटका. ठीक आहे. आता या प्राचीन मध्ययुगीनच्या अभ्यासामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही काय करत जा, अशा काही ठिकाणं असतील ना त्याचे पिक्चर्स गुगलवर सर्च करून एखाद दोन पिक्चर्स असे उगाच आपले एक 5-10 मिनिटं निहाळत बसायचं, किंवा NCERTच्या पुस्तकामध्ये किंवा स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये जे काही वेगवेगळे फोटोज असतात त्याला बघत चला, त्याचं व्यवस्थित ऑब्झर्वेशन करत चला, तुम्हाला काही गोष्टी लक्षात येईल. त्या नेमक्या अभ्यासाचा उपयोग कसा होईल हे सांगता येत नाही, पण तुमची एक व्हिज्युअल मेमरी त्याच्यानंतर स्ट्रॉंग असते आणि त्याचा रिकॉल तुम्हाला एक्झाममध्ये कुठेही होऊ शकतो. त्याच्यामुळे हे पिक्चर्स बघत चला. भीमबेटकामध्ये हे मध्य प्रदेशमधलं ठिकाण होतं, या भीमबेटका गुफांमध्ये हा पूर्णाश्मयुगीन राहत होता, माणूस राहत होता, याचे पुरावे आढळलेले आहेत, तिथे चित्र वगैरे आपल्याला आढळलेले आहेत. ठीक आहे. या गुहांमध्ये चित्र कोरलेली आहेत. या चित्रांमध्ये बघा की माणसानं काय केलंय, बघा अशा प्रकारचे काय केलेत त्यानं, हे फोटोज म्हणजे एक चित्र त्यानं काढलेत की शिकारीचे चित्र असतील. हा एक जस्ट मी चित्र घेतलेला आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये त्यांना झाडांचे चित्र काढले, फुलांचे चित्र काढले, ते शिकार करतायत त्या प्रोसेसचे चित्र काढले, काही प्राण्यांचे चित्र आहेत. ठीक आहे. याच्यावरून आपल्याला काय कळतं की या माणसाच्या जीवनातल्या काय काय गोष्टी होत्या आणि त्याला काय काय ज्ञान होतं याचा एक अंदाज आपल्याला बांधता येतो. याचा आपल्याला एक अंदाज बांधता येतो कशावरनं, तर फक्त या एका इमेजवरनं, या एका फोटोवरनं की त्याला काय काय कळत होतं. त्याच्यामुळे तुम्हाला मी म्हणलं किंवा हे जे पिक्चर्स असतात, हे फोटोज जे असतात ते तुम्ही बघत चला, तुम्हाला योग्य प्रकारे त्याचं आकलन होईल. ठीक आहे. तर आता परीक्षेच्या दृष्टिकोनातनं हे एकूण Ashma yuga जो आहे, Stone age जे, त्याच्या संदर्भात जे ठिकाणं आहेत जिथे त्याचे अवशेष वगैरे सापडलेले आहेत, हे ठिकाणं खूप महत्वाची आहेत. तर हे तुम्ही मला वाटतं पाठ करायला पाहिजे इतके सगळे. ठीक आहे. तर बघा, बिहारमध्ये बेलन नदी प्रदेश इथे काही ठिकाण सापडलेले आहेत, मिर्झापूर उत्तर प्रदेश, ठीक आहे, दिंडवाना राजस्थान आणि भीमबेटका हतनोरा, एक अजून आदमगड म्हणून साईट आहे बघा, आदमगड, ठीक आहे, मध्य प्रदेशमध्ये सी साईट आहे. तर या महत्वाच्या तिथे साईट्स आहेत. ठीक आहे, या महत्वाच्या साईट्स तुम्हाला पाठ पाहिजे, जोड्या लावामध्ये वगैरे विचारू शकतात. आता महाराष्ट्रात सुद्धा याच्या संदर्भात अनेक साईट्स आहेत. ठीक आहे, तर कोणकोणते आहे बघा, कुंभारपाडा, उमरज, भांडणे, गंगापूर आणि नेवासा. ठीक आहे, हे चिरकी नेवासा हे जे ठिकाण आहे ना ते प्रवरा नदीच्या काठी वसलेलं आहे. बघा आपण आधी काय सांगितलं होतं की हे नदीच्या काठावर ते काय करायचे, वस्ती करायचे, जेणेकरून त्यांना पिण्याचं पाणी इझिली अवेलेबल होतं. त्याचबरोबर नदीच्या काठावर वेगवेगळे वन्यजीव हे वन्य प्राणी पाणी पिण्यासाठी येतात आणि तिथं त्यांचं शिकार करणं सोपं जातं, कारण तिथे त्यांना 100% यावंच लागतं. तो सुद्धा एक ॲडेड ॲडव्हान्टेज नदीच्या जवळपास वस्ती करण्याचा या लोकांसाठी होता. पुढचा भाग आहे आता मध्याश्मयुग.
आपण काय बघितलं की पुराणाश्म युगातील मानव हा निसर्गात हा जसे जसे दगड सापडत जाईल तसे तसे तो वापरायचा. हळूहळू त्याला असं लक्षात आलं की आपण जर तीक्ष्ण दगड, दगडाला जर कोन असेल, ठीक आहे, नोक असेल आणि ते तीक्ष्ण दगड आपण जर वापरले तर शिकार करणं हे जास्त इझी होतं, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे मग तो निसर्गातः थोडे तीक्ष्ण दगडाचे तुकडे जे सापडतील त्यांचा वापर करू लागला आणि त्याच्यामुळे याला मेझोलिथिक एज म्हणतात. याचा काळ हा इसवी सन पूर्व 10,000 ते इसवी सन पूर्व 8,000 असा मानला जातो आणि हे स्टँडर्ड आहे, याच्यामध्ये 200-500 वर्ष मागे पुढे होऊ शकतो, ठीक आहे. आता काय झालं की सुरुवातीला इसवी सन पूर्व 12,000 ते 11,000 या एका वर्षाच्या काळामध्ये शेवटचं हिमयुग, ठीक आहे, हिमयुग म्हणजे या काळात थंडी ही प्रचंड असायची, हे हिमयुग संपुष्टात आलं आणि हवामान जे ते उबदार आणि आर्द्र बनलं, ठीक आहे, उबदार बनलं, आर्द्र बनलं आणि त्याच्यामुळे ते माणसाला राहण्यासाठी, माणसाच्या विकासासाठी, प्राण्यांच्या विकासासाठी, पर्यावरणाच्या विकासासाठी ते अधिक पोषक बनलं. कारण उबदार वगैरे हवामानामध्ये झाडे झुडपे चांगली येतात, त्यांचा विकास चांगला होतो, ऑब्व्हियसली त्याच्यामुळे प्राण्यांचा विकास चांगला होतो, त्यांना खायला प्यायला भरपूर मिळतं आणि त्याच्यामुळे ह्या काळात मानवाचा सुद्धा विकास झाला. हा जो नवा कालखंड होता, एक शीतयुग संपून हिमयुग संपून, त्या कालखंडाला हेलोसीन कालखंड म्हटलं जातं. याच्यावर काही प्रश्न येणं अपेक्षित नाहीये, परंतु आलंच तर आपल्याला माहीत पाहिजे. मग आता हा तापमान उबदार वगैरे झाल्यामुळे काय झालं, या काळात मानवाच्या वसाहतींचा विस्तार झाला, ठीक आहे. आधी त्याला थंडीपासून संरक्षणासाठी गुफेत राहणं गरजेचं होतं, कारण त्याच्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नव्हता. दिवसा तरी ऊन येतं, त्याच्यामुळे थोडी थंडी कमी वाटते, पण रात्री थंडीचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे त्याला गुफांमध्ये राहणं कंपल्सरी होतं. आता तशी परिस्थिती राहिलेली नाहीये, म्हणजे हळूहळू तो बाहेरच्या ठिकाणी राहू शकतो, बाहेरच्या ठिकाणी सर्व्हाइव्ह करू शकतो आणि त्याच्यामुळे मानवी वसाहतींचा ह्या काळामध्ये विस्तार झाल्याचं आपल्याला दिसतं. या काळात मुख्य व्यवसाय माणसाचा हा शिकार करणे, कंदमुळं गोळा करणे आणि मासेमारी हाच राहिला, ठीक आहे. या काळाच्या एकदम शेवटी शेवटी म्हणजे नवाश्मयुग आणि मेझोलिथिक एज, मध्याश्मयुग यांच्या एक ट्रान्झिशन फेजमध्ये, ठीक आहे, 200-500 त्या वर्षांच्या काळामध्ये शेतीचा शोध लागलेला आहे, ठीक आहे. तर बघा यांनी काय केलं, हे शिकार करणे, कंदमुळे गोळा करणे आणि मासेमारी हे काम केलं आणि त्यासाठी त्यांना लक्षात आलेलं होतं की तीक्ष्ण दगड घेतलं तर काय होतं, लवकर काम होतं. काम लवकर होतं म्हणजे त्याच्याकडे जास्तीचा वेळ राहतो आणि जास्तीचा वेळ आपण माणूस हा बाय बर्थ DNA मध्ये आपल्या असतं की आपण उचापतखोर असतो, काहीतरी करत असतो, काहीतरी कल्पकता, काहीतरी आपण शिकत असतो. हे माणसाच्या DNA मध्ये जे इतर प्राण्यांमध्ये आपल्याला दिसत नाही. आणि त्याच्यामुळे हळूहळू याला लक्षात आलं की तीक्ष्ण जर दगडं घेतली तर आपलं काम अधिक सोपं होतं. आणि मग त्यांना प्राणी पाळायला सुद्धा सुरुवात केली होती, कारण प्राण्यांची संख्या आता वाढलेली होती. ठीक आहे, मग काही प्राणी जसं गाय, बैल असे काही प्राणी त्यांना पाळायला सुरुवात केली. त्यांना कळालं की बाबा हे हिंस्र नाही आहेत प्राणी आणि ह्यांच्यासोबत आपण राहू शकतो ना, आपल्याला गरज असेल तेव्हा ह्यांच्यापासून आपल्याला दूध मिळू शकतं किंवा आपण यांना मारून खाऊ सुद्धा शकतो. ठीक आहे, या काळातील हत्यारं, दगडी हत्यारं ही पुराणाश्मयुगापेक्षा अधिक तीक्ष्ण झालेली होती, ती चकत्यांसारखी झालेली होती आणि त्याच्यामुळं प्राण्यांना कुरतडणे किंवा जमीन कुरतडून खोदून कंदमुळं गोळा करणे, माश्यांचं वरचं थर काढणे, ठीक आहे, अशा गोष्टींसाठी त्याला अधिक गती मिळाली. अशा कामांसाठी त्याला जास्त स्पीड त्या दगडांमुळे प्राप्त झालं. तीक्ष्ण अवजारांचा उपयोग कातडी कापणे, दाभण म्हणून करणं, कारण त्याला कपडे वगैरे किंवा चमडी वगैरे माणसाची, प्राण्यांची असं त्याचे काही कपडे वगैरे बनवण्यासाठी सुद्धा तो वापर करायचा. ठीक आहे, तर दाभण म्हणून वापर करायचा, बाणाचा टोक म्हणून सुद्धा त्याचा वापर हा करत होता. आता पुढचा भाग आहे की या काळात माणसाला शेवटी एकदम बरं का, बघा इथं काय लिहिलं आपण, शेवटच्या काळात, मध्याश्मयुगाच्या शेवटच्या काळात शेतीचा शोध लागला. त्याला असं लक्षात आलं की काही गोष्टी जसं फळ वगैरे आहेत, आपण हे निसर्गतः जे आपण घेतो त्याची आपण झाडं सुद्धा लावू शकतो आणि त्याचाच आपल्याला उत्पादन सुद्धा होऊ शकतं. मग हळूहळू त्याची अन्नधान्याबद्दलची माहिती वाढू लागली आणि त्या वाढलेल्या माहितीमधनं त्यानं काय केलं की शेतीचा शोध लागला. नवाश्मयुगामध्ये ॲक्च्युअल म्हणजे ह्याचा पुढचा जो भाग आहे निओलिथिक एज, नवाश्मयुग, त्याच्यामध्ये शेतीमध्ये अनेक सुधारणा झाल्या आणि शेती नवाश्मयुगामध्ये मानवाचा मुख्य व्यवसाय बनला. कधी? नवाश्मयुगामध्ये, मध्याश्मयुगामध्ये नाही. मध्याश्मयुगाच्या शेवटी शेवटी फक्त त्याला थोडी बहुत जाणीव झालेली होती. ही एकूण प्रोसेस जी आपल्याला दिसते ती खूप स्लो आहे, परंतु त्या काळात माणसाला काहीच माहीत नव्हतं, त्याच्याकडे काहीच संसाधनं नव्हती. तो उपलब्ध संसाधनं, उपलब्ध ज्ञान, त्याची आकलन क्षमता याच्या आधारे ह्याच गतीने त्याचा विकास होऊ शकत होता आणि तो मग या गतीने होऊन नवाश्मयुगामध्ये शेतींचा पूर्ण विकास झाला आणि तो पूर्ण विकास होऊन मग ह्या काळामध्ये काय झालं, मानवी वसाहत एक स्टेबल होण्याकडे मार्गस्थ झाली.
याच काळामध्ये अग्नीचा शोध लागला, आग. ठीक आहे, आता आपण अगेन हे एक्झॅक्टली सांगता येत नाही की हे मेझोलिथिक एजमध्येच लागलं की निओलिथिक नवाश्ममध्ये लागलं, पण ह्या काळामध्ये लागलं असावं, कारण 2000 वर्षांचाच काळ आहे. ठीक आहे, आणि दोन्ही याच्यामध्ये ते असू शकते, त्याच्यामुळे काही खूप हार्ड अँड फास्ट नाही आहे आणि कुठे लिहून पण ठेवलेलं नाही की आजच्या दिवशी अग्नीचा हॅपी बर्थडे आहे असं कुठेही लिहून ठेवलेलं नाही आहे. त्याच्यामुळे हा अग्नीचा शोध लागला. त्याचबरोबर ह्या काळात त्याला असं लक्षात आलं की आपल्या घरच्या डेली गरजांसाठी अन्न साठवणे, अन्न शिजवणे या वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कंटेनर्स, भांड्यांची गरज आहे आणि त्याच्यामुळे मातींपासून तो भांडे बनवण्याची कलासुद्धा त्याला ह्या काळात अवगत झाली होती. आता आपण बघूयात की ह्या काळातल्या माणसाला मृत व्यक्तीला पुरण्याची पद्धत होती. आणि सराई नहर राय हे एक ठिकाण आहे बघा, या ठिकाणी एका मृत दाम्पत्याला हजबंड वाईफ यांना सोबत पुरल्याचा सुद्धा पुरावा आहे. ठीक आहे, त्यांना हजबंड वाईफ दोघांना सोबत पुरल्याचा पुरावा इथे आढळतो. तसंच दमदमा हे एक ठिकाण आहे, इथे 41 मृतस्थळे म्हणजे इथं माणसांना पुरलेलं आहे, मृत व्यक्तींना पुरलेलं आहे, अशी 41 स्थळं तिथं आढळलेली आहेत. तर एक दोन सिग्निफिकंट साईट्स त्याच्या आहेत. त्याशिवाय राजस्थानमधलं बगौर हे एक ठिकाण आहे, भीमबेटका आदमगड मध्य प्रदेशमध्ये आहे, बेलन नदी प्रदेश उत्तर प्रदेशमध्ये आहे, नेवासा, नांदेड, पाटणी हे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि लंघणाज हे गुजरातमध्ये आहे. ठीक आहे, तर हे महत्त्वाचे ठिकाणं त्याचे आहेत. इतकेच आहेत अशातला भाग नाही, अजून भरपूर यांचा शोध लागायचा आहे आणि भरपूर ठिकाणं असतील, महत्त्वाचे हे ठिकाणं याच्यामध्ये आहेत.